नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्र साहित्य गौरव पुरस्कार प्राप्त या हडपसर, पुणे हडपसर येथील साहित्य सम्राट या संस्थेने एक दिवसीय साहित्य संमेलन आणि द्विशतकपूर्ती राज्यस्तरीय कवी संमेलन 2025 आयोजित केलेलं आहे. पुण्याच्या साहित्य पटलावर विविध उपक्रमांद्वारे सातत्यपूर्ण ठसा उमटवत कवी संमेलनाचे द्विशतक पूर्ण करणारी साहित्य सम्राट पुणे ही साहित्य, साहित्यिक आणि साहित्य संस्था घडवणारी संस्था म्हणून नावारूपास आली आहे. आपल्या सातत्यपूर्ण साहित्य सेवेच्या प्रांगणात लवकरच एक दिवसीय साहित्य संमेलनामध्ये 200वे राज्यस्तरीय बहुभाषिक कवी संमेलन आयोजित करून नव्या विक्रमाला गवसणी घालत असताना स्मरणिकेच्या रूपाने आपल्या कार्याचा लेखाजोखा वाचकांसमोर ठेवण्याचा साहित्य सम्राटचा मानस आहे. म्हणजे ते एक Smarnika तयार करणार आहेत. त्यांचं 200वं राज्यस्तरीय बहुभाषिक कवी संमेलन आहे. या निमित्ताने एक Smarnika करणार आहे आणि त्याच्यात आपल्या कार्याचा लेखाजोखा त्यांना सर्वांसमोर आणायचा आहे. आता त्यासाठी त्यांनी आपल्याला काय काय आवाहन केलं आहे ते ऐकून घ्या. स्मरणिकेसाठी जे साहित्य मागवण्यात आलं आहे ते असं: बहुभाषिक Smarnika संग्रहामध्ये इच्छुक साहित्यिकांनी आपले लेख कवितांच्या माध्यमातून सहभाग नोंदवावा. म्हणजे आपले लेख किंवा Kavita आपण काहीही याच्यासाठी पाठवू शकतो. नोंदणी करणाऱ्या सर्व साहित्यिकांना संधी दिली जाईल. स्मरणिकेमध्ये साहित्यावरील, समाज प्रबोधनावरील आणि साहित्य सम्राट संस्थेवरील साहित्य प्रकाशित केलं जाईल. म्हणजे साहित्य, समाज प्रबोधन आणि साहित्य सम्राट संस्थेवरील साहित्य हे याच्यात प्रकाशित केलं जाईल. त्यासाठी 4 भाषांमधलं साहित्य त्यांनी मागवलं आहे. Marathi, हिंदी, उर्दू आणि इंग्रजी या 4 भाषा आहे. तर आपलं जर स्वलिखित साहित्य असेल या चारपैकी कोणत्याही भाषेत तर ते आपण याला पाठवू शकतो.
काय काय पाठवू शकतो तर दर्जेदार लेख, Kavita, गझल, चारोळी, अलक, वात्रटिका असे सर्व प्रकार स्वीकारले जाणार आहेत. दर्जेदार लेख, Kavita, गझल, चारोळी, अलक, वात्रटिका यापैकी किंवा असं कुठलंही प्रकार जो साहित्य प्रकार आहे आपण लिहिलेला, स्वतः लिहिलेला, तो यात स्वीकारला जाईल. आणि यात कवितेचे मात्र एक बंधन घातलं आहे, 16 ते 20 ओळींची Kavita असावी असं त्यांनी म्हटलं आहे. सहभागी सर्व साहित्यिकांना काव्यसंग्रहाची एक प्रत ते देणार आहेत, महोत्सवाचं सन्मान चिन्ह देणार आहेत आणि सन्मानपत्र हे देखील मान्यवरांच्या हस्ते देणार आहे. तर आपण जर यात सहभागी झालो तर त्या काव्यसंग्रहाची एक प्रत, महोत्सवाचं सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र हे आपल्याला देणार आहे. Smarnika संग्रहाचं प्रकाशन केव्हा होणार आहे तर फेब्रुवारी 2025 या महिन्यात हे प्रकाशन होणार आहे. 200व्या राज्यस्तरीय भव्य बहुभाषिक साहित्य संमेलनामध्ये या Smarnika संग्रहाचं प्रकाशन केलं जाणार आहे. आता नोंदणी कशी करायची तर आपला फोटो, फोन नंबर आणि व्यक्तिगत सहभाग शुल्क रुपये 300 अनिवार्य आहे. तर हे आपल्याला पाठवायचं आहे, आपला फोटो, फोन नंबर आणि व्यक्तिगत सहभाग शुल्क 300 रुपये हे भरून आणि आपलं साहित्य वगैरे काही पाठवायचं असेल ते, तर हे आपल्याला यासाठी नोंदणीसाठी पाठवायचं आहे. स्मरणिकेत वैयक्तिक अगर व्यवसायाच्या जाहिराती प्रसिद्ध केल्या जातील. जर आपल्याला काही जाहिरात वगैरे द्यायची आहे ते देखील आपण प्रसिद्ध करू शकतो. साहित्य स्वीकारण्याची अंतिम तारीख केव्हा आहे तर 31 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत आपलं साहित्य स्वीकारलं जाईल. तर ही याची माहिती आहे साहित्याबद्दल. आणि जर संमेलनाचं नोंदणी वगैरे आपल्याला करायची असेल काही तर त्यासाठी 300 रुपये वगैरे भरून, 300 रुपये भरून फोटो, फोन नंबर आणि व्यक्तिगत सहभाग शुल्क 300 रुपये हे अनिवार्य आहे. जर याबद्दल काही शंका असतील किंवा काही त्याबद्दल प्रश्न असतील तर काही संपर्क क्रमांक दिले आहेत, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत.
तर ही माहिती आहे साहित्य सम्राट पुणे यांनी आयोजित केलेल्या एकदिवसीय साहित्य संमेलन आणि द्विशतकपूर्ती राज्यस्तरीय कवी संमेलन 2025 या निमित्त जे Smarnika प्रकाशित करणार आहे त्याबद्दल. तर सर्वांना याबद्दल खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.